पंचायत समिती मोहोळ येथील शासकीय हातपंप वाहनांची पेट्रोल पंपातच डिझेल चोरी उघड. आज दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी पंचायत समिती मोहोळ ग्रामीण पाणीपुरवठा उपविभाग मोहोळ यांच्याकडील हातपंप विभागाकडे वाहन क्रमांक एम एच तेरा डी क्यू सतरा शहाण्णव यावरील कंत्राटी वाहन चालक तानाजी सीताराम वळकुंडे व वाहनासोबत हातपंपाचा चार्ज असणारे फिरती रजिस्टरवर सही करणारे कंत्राटी हातपंप मदतनीस संतोष अण्णासाहेब लोंढे व शासकीय कायम कर्मचारी हातपंपाचा चार्ज असणारे नागनाथ वसेकर हे तिघेजण संगनमताने आठ ते दहा दिवसाला पन्नास लिटर डिझेल स्लिपवर पेट्रोल पंपातील कर्मचाऱ्यांच्या मदतीने शासकीय वाहनामध्ये पन्नास लिटरऐवजी तीस ते चाळीस लिटर डिझेल भरत आहेत. दहा ते वीस लिटर डिझेल पेट्रोल पंपात कमी टाकून कमी टाकलेल्या डिझेलचे पैसे पेट्रोल पंपातून रोख घेऊन पावतीवर पन्नास लिटर डिझेल भरल्याचे नमूद करून पावती घेत आहेत. अशा प्रकारे शासनाची फसवणूक चालू आहे. तरी कंत्राटी वाहन चालक तानाजी सीताराम वळकुंडे व कंत्राटी संतोष अण्णासाहेब लोंढे व कायम कर्मचारी नागनाथ वसेकर हे तिघेजण शासकीय वाहनाचा महिन्याला सहा ते सत्तर लिटर डिझेल चोरी करून शासनाची फसवणूक करत आहेत व शासकीय वाहनाला ॲव्हरेज जास्त पडत असताना देखील लॉगबुकवर ॲव्हरेज कमी दाखवत आहेत. तरी त्या शासकीय वाहनाचे ॲव्हरेज कागदोपत्री न पाहता अधिकाऱ्यांनी समक्ष चेक करण्यात यावे व डिझेल चोरी केल्याचा गुन्हा संदर्भित कर्मचाऱ्यांवर दाखल करण्यात यावा व अशा कर्मचाऱ्यांना कामावरून कमी का करण्यात येऊ नये. तसेच आतापर्यंत केलेल्या डिझेल चोरीचे मुद्दल कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या पगारातून वसूल करण्यात यावे.
लावली गेली ती एक नंबर झाली सीएनजीला.
हा, परत जरा बारकी झाली, मोठी पाळी होईल.
नाहीतर लेबर तुमचे लेबर दिले अपदा व्हायला लागले.
मग काय उन्हात
आता दिवसभर चालू केले काय सिस्टीम आहे? पहिले सकाळचा बारा वाजेपर्यंत पहिलं होतं ना,
काय नाही, संपली आता गाडी संपली. तसं काय नव्हतं, गाडी आली की चालू, संपली बंद. आता गाडी आली सकाळी तासात एक गाडी येणार.
म्हणजे दिवसात नाही एकदाच गाडी येणार आहे, पण डबल गाडी देत नाही ती का?
हा, देते पण येत नाही ते गाडी.
का बरं? काय सिस्टीम म्हणजे याचं काय नियम आहे काय?
नेम काय नाही, त्यात नाही मार्जिन जास्त मालकाला, त्या रिक्षा घेत नाही.
हे मग हा असं म्हणा.
एक रुपये मिळतं इकडे, तीन रुपये लिटर.
हा म्हणजे ह्या मालकाला मार्जिन नाही, फक्त हे जनतेसाठी चांगलं आहे म्हणा.
हा, मग ते मालक जास्त घेऊन काय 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 चालवते.
जास्त जर गिऱ्हाईक वाढलंच तर सीएनजीला.
असं वाढून वाढून किती दोन तीन गाड्या जाते. तेवढं नाही ना, तेवढं जास्त पैसे इकडे जास्त जास्त.
ते पन्नास. हो, आणलं आपशे, आणलं आणलं.
काय गार नाही पाणी.
मीडियम आहे ते.
गरम आहे.
काय मरायचं
काय झालं, डोळं दुखा लागले उन्हानं.
हे चष्मा म्हणून रे आला रे.
टिंगरे पोपळ घट. हम्म ठेवा प्यायचा.
किती भरून अजून पिऊन धरून म्हणा.
काय करतोय?
काय करू बाबा, ही टाका करून घेतल्या आईला. पाणी गार.
आला का काय सोयगार नाही पाणी. आता बघू बघून आलो.
गार बर्फावून जरा आमचं काम करायचं पाहिजे ते घ्यावं.
गरम आहे पाणी,
अरे ही कुठे गेलं?
गरम आहे पाणी.
हो ड्रायव्हर, लावा की लिंक आमची राव. आपण गेला काय?
ते ना पुढं थांबलंय तिकडे गाडीच्या माग.
पाईप द्या मला, पाईप द्या मला लागेल.
हा कशाचं पाईप देते ती.
द्या ती आम्ही नसते.
आम्ही नसलं ते
मग आगात चांगला असता म्हणायचं.
कसं आहे. अयो
हा नाव काय बाय, टिंगरे पोळपट.
टिंगरे तीच गाडी बघत होतो मी. पोपळ घाट पावकीच म्हणजे पाहुणं जाईल. पोपळ घाट आणणं.
हा.